बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मंगळवारी अखेर भाजपचं कमळ हाती घेतलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी आपले सहकारी अमर राजूरकर यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी आजपासून आपल्या आयुष्याची खऱ्या अर्थानं नवी सुरुवात झाल्याची भावना व्यक्त केली. आजपासून मी एक नवी सुरुवात करतोय. यापुढे मी भाजपच्या ध्येय धोरणानुसार काम करेन. विशेषतः पक्षाचा आदेश आणि फडणवीस यांचे निर्देश यांच्यानुसार मी वाटचाल करेन, असं ते म्हणाले. अशोक चव्हाण यांनी सोमवारी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर मंगळवारी त्यांनी मुंबईस्थित भाजप कार्यालयात जाऊन केंद्रातील सत्ताधारी भगव्या पक्षात प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. अशोक चव्हाण यांच्यासोबत त्यांचे सहकारी अमर राजूरकर यांनीही भाजपत प्रवेश केलाय. या दोघांव्यतिरिक्त अन्य कुणीही भाजपचं कमळ हाती घेतलं नाही. पण येत्या काही दिवसात चव्हाण यांचे अनेक समर्थक भाजपात प्रवेश करतील असा दावा केला जातोय. भाजप प्रवेशावेळी अशोक चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात काम करण्याची उपस्थितांना ग्वाही दिली. आज माझ्या 38 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत बदल झाला. मी आज अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केला. यापुढे मी मोदींची स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन काम करेन, असं ते म्हणाले. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात महायुतीची शक्ती वाढली आहे. अशोक चव्हाण यांनी पदाची अपेक्षा नसल्याचं सांगितलं असून पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात मुख्य प्रवाहात काम करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसंच अशोक चव्हाण हे राष्ट्रीय उंचीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या संदर्भातील सर्व महत्त्वाचे निर्णय हे वरिष्ठ पातळीवर घेतले जातील, असा उल्लेख देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. तसंच विरोधकांना पक्ष नेते सांभाळता येत नाहीत याबाबत त्यांनी आत्मचिंतन करावं असं म्हणत त्यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलंय. गेली 3 दशकं काँग्रेस पक्षाच्या विस्तारासाठी काम करणारे, बालपणापासूनच काँग्रेसी विचारांनी प्रभावित असणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. चव्हाण यांचं स्वागत करताना फडणवीस म्हणाले, आज आमच्या सगळ्यांकरता आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेतृत्व, अनेक वर्ष महाराष्ट्र विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, विविध मंत्रिपदं ज्यांनी भूषवली, 2 वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द पाहायला मिळाली, असे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण आज भाजपात प्रवेश करतायत. त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात भाजपा महायुतीची शक्ती वाढली, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत काँग्रेस पक्षश्रेष्ठी सातत्यानं काँग्रेसमध्ये संयमी नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळासाहेब थोरात यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे नाना पटोले यांची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावरून उचलबांगडी करून त्यांच्या जागी थोरात यांची नियुक्ती करण्यात येईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मंगळवारी भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कार्यशैलीला कंटाळून वेगळी वाट निवडल्याचा दावा केला जातोय.
त्यांच्या सोडचिठ्ठीमुळे पक्षाला जोरदार धक्का बसल्यामुळे आता काँग्रेस नाना पटोले यांचे प्रदेशाध्यक्ष काढून घेण्याच्या निर्णयापर्यंत पोहोचल्याचा दावा सूत्रांनी केलाय. सूत्रांच्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेस पक्षश्रेष्ठी सातत्यानं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या संपर्कात आहेत. थोरात यांच्यावरच आता काँग्रेसमधील पडझडीला ब्रेक लावण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे त्यांची नाना पटोले यांच्या जागी प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली जाईल अशी चर्चा रंगली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. त्यांचा आज भाजपमध्ये अधिकृत प्रवेश झाला. मात्र अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श घोटाळ्यातील आरोप झाले होते, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. अशोक चव्हाण यांच्यावर आरोप करणाऱ्या भाजप नेत्यांना आज अशोक चव्हाण हे पूजनीय कसे वाटू लागले असा प्रश्न काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून नाना पटोले यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. विशेष म्हणजे या पोस्टमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत पेजवर केलेल्या पोस्टचा फोटो देखील शेअर केलाय. यामध्ये अशोक चव्हाण महसूल मंत्री असताना झालेल्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख करण्यात आला होता. हा फोटो पोस्ट करत नाना पटोले यांनी भाजपची स्मरणशक्ती कमजोर आहे की ते जनतेला मूर्ख समजतात असा प्रश्न नाना पटोले यांनी उपस्थित केलाय. अशोक चव्हाण हे स्वतःचे 12 वाजवून घेत आहेत असा तिखट हल्ला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तसंच चव्हाण हे 2 वर्षांपूर्वीच भाजपसोबत जाणार होते असा गौप्यस्फोट देखील त्यांनी केलाय. त्यामुळे राऊतांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सोमवारी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देत पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. यावरून राऊतांनी जोरदार हल्ला चढवलाय. अशोक चव्हाण हे स्वतःचे 12 वाजवून घेतायत असं संजय राऊत म्हणाले. तसंच आदर्श घोटाळा केलेले लोक तुमच्या पक्षात प्रवेश करतायत, जनता तुमच्यावर थुंकत आहे असं म्हणत राऊतांनी भाजपवरही निशाणा साधलाय. तसंच शिंदे भाजपसोबत जाणार होते तेव्हाच अशोक चव्हाण देखील पक्ष सोडणार होते. अनेक वर्षांपासून ते पक्ष सोडण्यासाठी धडपडतायत असा धक्कादायक खुलासाही राऊतांनी केलाय. राऊत पुढे म्हणाले, काँग्रेस म्हणजे चव्हाण कुटुंब असं होतं. आता आमच्या पुढे पेच आहे की पंतप्रधान मोदी देशाला काय तोंड दाखवतील. कारगिल युद्धाच्या शहीदांच्या भूखंडावर अशोक चव्हाण यांनी कशाप्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला हे पंतप्रधान मोदींनी सांगितलं होतं. भाजपनं याविरोधात आंदोलन केलं होतं. आज त्या शहीदांच्या अपमानाचं काय झालं? अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन अपमान धुवून काढला का, असा खोचक सवाल राऊतांनी उपस्थित केला. भाजपनं ईडीची भीती दाखवली, ब्लॅकमेलिंग केलं, त्यामुळंच अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागला असा आरोप काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी केला. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वासह आमदारकीचा राजीनामा दिल्यानं राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप आलाय. त्यानंतर चव्हाण यांच्यासोबत प्रणिती शिंदे या देखील भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा केला जात होता. मात्र प्रणिती यांनी हा दावा फेटाळून लावलाय. भाजपनं ईडीची भीती दाखवली, ब्लॅकमेलिंग केलं, दबावतंत्र ही भाजपची रणनीती आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत भाजपनं माइंड गेम खेळला, वारंवार छापा आणि प्रेशर टाकून त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. काँग्रेससाठी ही दुर्दैवी गोष्ट आहे. अशोक चव्हाण हे भारदस्त नेते होते, पण हे भाजपचं तंत्रच आहे, प्रेशर आणि ब्लॅकमेल केलं जातं असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय.
लोकांच्या हिताची, विकासाची कामं करून घेण्यासाठी मराठवाड्याचा नेता केंद्रात नव्हता, त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या मागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. मराठवाडा आणि नांदेडच्या विकासासाठी अशोक चव्हाण यांच्या निर्णयाच्या पाठीमागे आपण उभे राहिले पाहिजे, असं म्हणत काँग्रेस नेते माजी खासदार भास्कर खतगावकर यांनी अशोक चव्हाण यांच्या निर्णयाचं समर्थन केलंय. दरम्यान भाजपमध्ये जाण्याअगोदर अशोक चव्हाण यांनी माझ्याशी चर्चा केली होती. सर्व पक्षाच्या लोकांनी अशोक चव्हाण यांना पाठिंबा द्यावा असं आवाहनही भास्कर खतगावकर यांनी केलंय. भास्कर खतगावकर म्हणाले की विदर्भात देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी आहेत म्हणून त्या भागातील विकास झाला. आता अशोक चव्हाण भाजपमध्ये जात आहेत, त्यामुळे मराठवाड्याचे प्रश्न मार्गी लागतील. मराठवाडा आणि नांदेडच्या विकासाच्या दृष्टीनं अशोक चव्हाण यांच्या प्रवेशाकडे पहा. आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये राहावं लागतं. त्याच दृष्टीनं अशोक चव्हाण यांनी हा निर्णय घेतला असं त्यांनी म्हटलंय. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे, हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी 10 फेब्रुवारीपासून आंतरवाली इथं उपोषण सुरू केलंय. सोमवारी त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस होता. मनोज जरांगे पाटलांच्या प्रकृतीचा विचार करता सलग 3 दिवस अन्न पाणी न घेणं त्यांच्या जीवावर बेतू शकतं. यातून त्यांना मेंदूचा पक्षाघात, किडनी, यकृतावर सूज येणे असे प्रकार घडू शकतात अशी भीती छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर विनोद चावरे यांनी व्यक्त केली. मनोज जरांगे पाटील यांनी दोन्ही वेळा उपोषण केल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर विनोद चावरे यांच्याकडे उपचार घेतले होते. जरांगे पाटलांचे वजन 52 किलोपेक्षाही कमी असल्यानं अधिक दिवस पाणी आणि अन्नाशिवाय राहणं त्यांच्यासाठी धोकादायक असल्याचं डॉक्टर चावरे म्हणाले. पहिल्या आंदोलनाच्या वेळी त्यांनी पाणी घेतलं होतं, शिवाय उपचारही घेतले होते. दुसऱ्या उपोषणाच्या वेळी काही वेळा त्यांनी पाणी घेतलं, नंतर अन्न पाण्याचा त्याग केला. परंतु यावेळेला त्यांनी पहिल्या दिवसापासूनच अन्न पाणी घेतलेलं नाही, त्यातच औषधोपचार घेण्यासही त्यांनी नकार दिलाय. यामुळेच त्यांच्या शरीरात जे बदल होतील ते त्यांच्या जीवावर बेतणारे असू शकतील असं डॉक्टर चावरे म्हणाले. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. वास्तविक अजित पवार यांचा गटच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचं निवडणूक आयोगानं 6 फेब्रुवारीला सांगितलं होतं. 6 महिने चाललेल्या 10 सुनावणीनंतर घड्याळ हे निवडणूक चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव अजित पवार गटाला देण्यात आलंय. यानंतर आयोगानं शरद पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव दिलं होतं. या निर्णयाविरोधात ही याचिका दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार यांनी आपल्या समर्थक आमदारांसह भाजप शिवसेना युतीमध्ये सत्तेत सहभाग घेतला. यानंतर अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर देखील दावा सांगितला होता. त्या संदर्भात निवडणूक आयोगामध्ये झालेल्या सुनावणीनंतर निवडणूक आयोगानं अजित पवार या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह देखील दिलं होतं. या विरोधात शरद पवार गटानं ही याचिका दाखल केली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील नातं सर्वांनाच माहिती आहे. या काका पुतण्यातील वाद आता वाढतोय. अजित पवार हे भाजपमध्ये सत्तेत सहभागी झाल्यानंतर शरद पवार देखील भाजपसोबत जातील अशी शक्यता सुरुवातीच्या काळात वर्तवली जात होती. मात्र शरद पवार यांनी भाजपसोबत जाण्यास स्पष्ट शब्दात नकार दिलाय. त्यामुळे या काका पुतण्यातील वाद आता वाढत असल्याचं दिसून येत आहे.
पंजाब ते दिल्लीपर्यंत शेतकऱ्यांचा मोर्चा सुरू झालाय. 12 फेब्रुवारीच्या रात्री चंदीगडमध्ये 5.5 तास चाललेल्या बैठकीत शेतकरी नेते आणि केंद्रीय मंत्र्यांमध्ये किमान आधारभूत किंमत हमी कायदा आणि कर्जमाफीवर एकमत होऊ शकलं नाही. किसान मजदूर मोर्चाचे निमंत्रक सरवनसिंह पंढेर म्हणाले, सरकार शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत गंभीर नाही. त्यांच्या मनात काहीतरी गडबड आहे. त्यांना फक्त वेळ घालवायचा असतो. सरकारच्या प्रस्तावावर आम्ही विचार करू, मात्र आंदोलनावर ठाम राहू. दुसरीकडे केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा म्हणाले की सर्व काही चर्चेनं सोडवलं पाहिजे. काही समस्या आहेत ज्यांचं निराकरण करणं आवश्यक आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि चंदीगडच्या सीमा सील करण्यात आल्या आहेत. हरियाणातील 7 आणि राजस्थानच्या 3 जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंद आहे. 15 जिल्ह्यांमध्ये कलम 144 लागू करण्यात आलाय. हरियाणाची सिंधू टिकरी सीमा आणि दिल्ली आणि यूपीची गाझीपूर सीमा सील करण्यात आली आहे. दिल्लीतही कडक बंदोबस्त आहे. इथे एका महिन्यासाठी कलम 144 लागू करण्यात आलाय. गर्दी जमवण्यास आणि ट्रॅक्टरच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे.